नमस्कार मित्रांनो, पारू 21 जानेवारी प्रोमोमध्ये पारू प्रियाच्या डोक्याला औषध लावते आणि म्हणते, प्रिया मॅडम काळजी नको करू हा, लवकर जखम भरून येईल. प्रिया म्हणते, thank you Paru, पण मला एक कळत नाही, प्रीतम असा का वागला? पारू, तो चक्क दारू पिऊन आला. पारू म्हणते, नाही प्रिया मॅडम, प्रीतम सर कधीच खोटं बोलत नाही. तुम्ही ऐकलं नाही का ते काय म्हणाले की ते दारू प्यालेले नव्हते, कारण आत्तापर्यंत ते प्यालेले असले की होच म्हणतात आणि नसले की नाहीच म्हणतात. प्रिया म्हणते, पारू मग रात्री काय होतं? अगं आदित्य दादाला प्रीतम खूप बोलला, तो काय बोलत होता याचं त्याला भान पण नव्हतं. पारू म्हणते, हे प्रीतम सरच सांगतील, चला आपण आदित्य सरांकडे जाऊया. पारू आणि प्रिया जातात. पारू म्हणते, आदित्य सर, प्रीतम सर बोलले ते दारू नव्हते प्याले. आदित्य म्हणतो, पारू तू त्याला पाठीशी नको घालू, तो रात्री प्यालेला होता आणि त्याने खूप तमाशा घातला. प्रिया म्हणते, हेच मी पारूला सांगते. पारू म्हणते, आदित्य सर, प्रिया मॅडम, तुम्ही प्रीतम सरांना चांगलेच ओळखता, ते कधीच खोटं बोलत नाही आणि त्यांची बाजू तुम्ही ऐकून घेतली का? कारण मी किचनमध्ये होते तेव्हा प्रीतम सर माझ्याकडे आले होते, त्यावेळेस ते माझ्याशी अगदी व्यवस्थित बोलत होते. ते म्हणाले पण मी दादासोबत बोलणार आणि माझ्याशी बोलताना ते दारू प्यालेले नव्हते. त्यानंतर ते तुमच्याशी बोलायला आले. मग मला एक सांगा, घरामध्ये दारू कुठून आली? आदित्य म्हणतो, हा काय प्रकार आहे? पारू म्हणते, प्रीतम सरच सांगतील. पारू जाते आणि प्रीतमला बोलवते. आदित्य म्हणतो, प्रीतम खरं खरं सांग, तू रात्री दारू प्यायला होता? प्रीतम म्हणतो, अजिबात नाही. प्रिया म्हणते, प्रीतम खरं बोल. तो प्रियाच्या डोक्यावर हात ठेवून म्हणतो, तुझी शपथ घेतो, मी त्या दिवशी दारू प्यायलो नव्हतो. आता आदित्य पारूकडं बघतो, नंतर प्रीतमच्या खांद्यावर हात ठेवतो आणि म्हणतो, प्रीतम त्या दिवशी नक्की काय काय झालं होतं ते मला नीट आठवून सांग. प्रीतम म्हणतो, एक मिनिट दादा, त्या दिवशी माझ्या रूममध्ये अनुष्का आली होती. आदित्य म्हणतो, अनुष्का तुझ्या रूममध्ये? तो म्हणतो, हां, तिने मला एक पेढा खायला दिला आणि तो खाल्ल्यानंतर माझी कंडिशन खराब झाली. प्रिया शॉकून म्हणते, काय? आदित्य म्हणतो, कसला पेढा? तो म्हणतो, अरे ती म्हणाली हा प्रसाद आहे, तरी मी तिला बोललो मी रात्रीचं गोड खात नाही, पण ती मला बोलली प्रीतम हा प्रसाद आहे आणि सगळ्यांनी खाल्ला, हा तुझ्याच वाटेचा आहे. पारू म्हणते, प्रसाद मला नाही दिला. प्रिया म्हणते, मला पण नाही. आदित्य म्हणतो, मला पण नाही. प्रीतम म्हणतो, दादा काहीतरी गोंधळ आहे, मी म्हटलं होतं ना ती अनुष्का काय ठीक वाटत नाही. ही आई पण ना पहिले दिशासाठी हट्ट पकडला आणि आता अनुष्कासाठी. दादा म्हणून सांगतो, तू विचार कर. आदित्य म्हणतो, चला. हॉलमध्ये अनुष्का आणि दामिनी बसलेले असतात. आदित्य अनुष्कासमोर जातो आणि म्हणतो, मी जो प्रश्न विचारतो मला त्याचं सरळ सरळ उत्तर हवं आहे. तू प्रीतमला असा काय प्रसाद दिला की जेणे त्याला नशा चढली?
हे ऐकून अनुष्काच्या पायाखालची जमीनच सरकते. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.